तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Maharashtra त मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला अखेर यश मिळाले आहे. सरकारने मराठा समाजाची मागणी मान्य करून पूर्ण केली आहे. त्यानंतर मराठा समाज जल्लोष करत आहे. ही छायाचित्रे nashik रोडमधील असून तेथे सकल मराठा समाजाने फटाके फोडले आहेत. एकमेकांना मिठाई वाटण्यात आली आहे व ढोल वाजवून व नाचून आनंद व्यक्त करण्यात आला. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात प्राण गमावलेल्या आरक्षण योद्ध्यांचे स्मरण करताना मनोज जरांगे आणि राज्य सरकारचे अभिनंदन करण्यात आले आहे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या चार महिन्यापासून लढ्याला खऱ्या अर्थानं आज यश आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांचा शब्द पाळलेला आहे. आम्ही मुख्यमंत्र्यासह सर्व सरकारचं मनापासून अभिनंदन करतो आणि हा विजय हा सकल मराठा समाजाचा विजय आहे. आणि मनोज जरांगे पाटलांचा त्याग आणि त्याचबरोबर मराठा समाजासाठीच्या बेचाळीस युवकांनी जे बलिदान दिलं ते व्यर्थ आम्ही त्या बलिदानाचं कधी परत आणू नाही शकत, परंतु त्यांना सुद्धा आम्ही अभिवादन करतो. सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांचा मनापासून अभिनंदन. आणि आमचा मराठा समाजाचा एकमेव नेता तो म्हणजे मनोज जरांगे पाटील.
जबाबदारी न्याय हक्काची.